हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत खमंग आणि कुरकुरीत बेसनचं धिरडं किंवा बेसनची पोळी. बेसनचं धिरडं खाण्यासाठी खूपच पौष्टिक आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोह आणि विटॅमिन्सचं प्रमाण आहे, तसंच फायबर आणि प्रोटीनचं प्रमाणही भरपूर असल्यामुळं खाण्यासाठी खूपच हेल्दी आहे. बेसनचं धिरडं तयार करण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर ओवा टाकून घेऊ. त्यानंतर लाल तिखट, तिखट आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर. इथं मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. त्यानंतर एक गाजर किसून घेतलेला आहे. यात आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या टाकू शकतो. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊ. आता इथं मी अर्धी वाटी ताक घेतलेला आहे. ताकाऐवजी या ठिकाणी दोन ते तीन चमचे दही वापरलं तरीही चालेल. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकून याचं पातळसर असं पीठ तयार करून घेऊ. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकून या पिठामध्ये गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. धिरडं तयार करताना पीठ आपल्याला पातळसर असंच ठेवायचं आहे. या ठिकाणी बघा, अशा फ्लोविंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
इथं गॅसवर मी तवा तापत ठेवलेला आहे. आता त्यावर तेल लावून घेऊ. तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला हे धिरडं तव्यावर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा आणि गाजर वापरल्यामुळे हे धिरडं आपल्याला थोडंसं जाडसर असं टाकून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला हे धिरडं वाफवून घ्यायचं आहे. धिरड्याची वरची बाजू पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर हे धिरडं आपण उलटवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं तेल लावून खरपूस असं हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस असं हे धिरडं भाजून तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण बाकीची धिरडी तयार करून घेऊ. दुसरं धिरडं टाकण्यापूर्वी परत गॅसची फ्लेम लो ठेवायचं आणि धिरडं टाकून घ्यायचं. हे बेसनचे धिरडे खूप पटकन तयार होतात. या ठिकाणी तयार आहेत खमंग कुरकुरीत आणि पौष्टिक असे बेसनचे धिरडे.